नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज आलो आहे चिकन 65च्या स्पॉटला. येथील 65 खूप फेमस आहेत मित्रांनो. हे ठिकाण आहे सांगली येथील कवठेकंदला आणि येथे रॉयल प्रिन्सचे 65 खूप प्रसिद्ध आहेत. तर आज आपण त्याची संपूर्ण मेकिंग बघणार आहे मित्रांनो, तर चला पाहूया.
आता आपण तुम्हाला स्पेशल दाखवतोय सुरुवात कशी करायची.
हा हा हा, हा.
आता हे 2 किलो चिकन घेतले आपण, तुम्ही पाहू शकताय. प्रथम आपण त्याच्यामध्ये हळद टाकायची. हळद का वापरायची त्याचं कारण तर आपल्याला माहीतच आहे. महत्वाचं अँटीबायोटिक आहे. हळदीमुळे कोणताही जीवाणू वगैरे कोणतेही काय प्रॉब्लेम येणार नाही आणि शरीराला कोणता अपाय होणार नाहीये. त्या पद्धतीनं हळद वापरणं गरजेचंच आहे. आपण आपल्या नियमानुसार प्रथम हळद लावून घेतो. व्यवस्थित हळद लावून घ्या. आता हळद लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये नमक घेऊया.
नमक म्हणजे मीठ.
आणि नमक म्हणजे मीठ.
हा, हा.
ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं आपण टाटाच घेतोय.
हा, हा.
तुम्ही क्वालिटी बघू शकता.
हा, हा, हा.
किती जुनं असलं तरी ना पाणी सुटणार नाही किंवा काय नाही, त्यासाठी टाटाच वापरतोय.
हा, हा.
आपण कुणाची जाहिरात करत नाही, पण आपण क्वालिटी साठी तुम्हाला नाव सांगतोय.
आपण क्वालिटी वापरायची.
तुम्ही कोणतं वापरायचं तुमचा प्रश्न राहील.
हा हा हा
ठीक आहे, ते अंदाजानं तुमच्या तुम्ही घेत चला.
हा हा
तर मी 2 किलोच्या अंदाजानं माझं मी प्रमाण घेतलेलं आहे.
हा हा
ठीक आहे. त्याच्यानंतर आपण लसूण पेस्ट आता आपल्याकडे भरपूर प्रमाणात तयार आहे, कारण आपले चायनीज रेस्टॉरंट आहे.
हा, हा.
आपल्याला गरजेपुरते 2 स्पून आपण घेऊया.
हा हा म्हणजे आपण 2 किलो साठी 2 चमचे घेतलेले आहे.
हा, मिनिमम 2 चमचे. आपले स्पून मोठे आहेत, ते घरातले नाही आहेत, चायनीजचे असल्यामुळे आपण 2 हा, सूपचे स्पून आहेत.
म्हणजे हे सूपचे स्पून आहेत.
तसंच आपण अद्रक आहे, अद्रक पण आपण 1.5 स्पून घेतोय.
हा हा 1.5 स्पून अद्रक, 2 चमचे लसूण.
अद्रक घेतोय. आणि मिरची मिनिमम तिखट होण्यासाठी गरजेचे आहे.
हा हा
कोणती क्वालिटीचे आहे त्याच्याशी मतलब नाहीये, पण मिनिमम 2 किलोच्या हिशोबानं अगदी तुम्ही किती घेणार आहे तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, पण आम्ही अंदाज आहे 3 स्पून तरी मिरची घेतलेली आहे.
म्हणजे मिरचीची तीव्रता कमी जास्त राहते, कधी जास्त तिखट आहे, कमी तिखट आहे, तर आपल्या आवडीनुसार ऍडजस्ट करायचंय.
कधी तिखट कमी जास्त ओके, ते घेतले. आता महत्वाचा, आता आपण आपलं चायनीज असल्यामुळे आपण शेजवान आपल्याकडे असतेच, तर तुम्ही वापरायची का न वापरता पण बनवू शकता, पण आपण शेजवान असल्यामुळं रियालिटीमध्ये शेजवानची क्वालिटी पण आपली छान आहे आणि ती पण त्याच्यामध्ये चव काय आहे ते तुम्हाला खाल्ल्यानंतरच समजेल.
हा हा हा, हा.
तर त्यासाठी आपण एक शेजवान पण घेतोय, एक स्पून हा, 2 चमचे आपल्या मिनिमम 2 चमचे घेतले.
2 चमचे आपण घेतले शेजवान.
आता विषय राहिला कलरचा.
हा हा
आता लोकांना कसं आहे, कलर शिवाय त्यांना ते रेड दिसायची सवय लागली ना, आणि आकर्षक दिसलं पाहिजे.
हा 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 हो हो
कारण म्हटलं जातं की सर जेवण खाण्यापेक्षा वाढण्याची एक पद्धत असते.
हा हा हा
ताटामध्ये व्यवस्थित वाढलेलं दिसलं तर आधी डोळ्यांना भूक लागते आणि मग शरीर खातं.
हा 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 म्हणजे तीव्र इच्छा झाली पाहिजे खाण्याची बघूनच.
तशा पद्धतीने. हा, त्यासाठी अगोदर आपण कलर घेतलाय.
हा हा
आता त्याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे मी माझ्या 2 किलोच्या अंदाजाने घेतलंय.
हा हा म्हणजे दोन्ही मिक्स केलंय का आपण?
नाही, हे मैदा वेगळा आहे.
हा हा
हे आपण मैदा घेतोय त्याच्यामध्ये.
एक साधारण तरी किती टाकला असणार आपण?
साधारणतः एक 4 ते 5
चमचे म्हणताय का?
हा.
4 ते 5 चमचे.
आणि कॉर्नफ्लॉवर जरा जास्त टाकतोय, कारण कुरकुरीत पण व्हायला पाहिजे, कडकपणा जरा आला पाहिजे, कारण कॉर्नफ्लॉवर हे काय चिकटून घेत नाही.
हा हा हा, हा.
मैदा हा मसाले चिकटून घेतो, मैदा हा टच होतो.
हा, हा.
बरं, ते सगळे आता मसाले फेटायसाठी आणि चिकटवण्यासाठी आपल्याला गरज आहे ती अंड्यांची.
हा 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 हा
महत्वाचे, आपण त्याच्यामध्ये मिनिमम 2 अंडे घेतोय. अगदी 2 किलोच्या हिशोबाने 3-4 घेतली तरी चालतील.
हा हा म्हणजे प्रत्येकी किलो एक तरी असणं गरजेचं आहे.
पण आपण हा, गरजेचं आहे.
हा, हा.
आता हे सर्व यूज करून झाल्यानंतर आपल्याकडे आहे पुदिना, कोथिंबीर, आपण पिसलेलं आहे स्वतः.
हा, हा. हा, हा.
आता ऍक्च्युली आज लाईटचा प्रॉब्लेम असू शकतो, आपण बारीक कटिंग पण करून घेऊ शकतो.
हा, हा. हा, हा.
पण आता रेसिपीमध्ये सर्वांनाच एवढे लहान कटिंग करता येणार नाही.
हा, हा.
तुमच्या माहितीसाठी डायरेक्ट मिक्सर मधून पिसूनच घेतलेलं आहे.
हा, हा.
आता आपण त्याला मॅग्नेट व्यवस्थित करूया.
हा, हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्हाला स्पेशल अजून टाकू वाटली तर काळी मिरी वगैरे टाकू शकताय.
हा हा
अजून आमचे स्पेशल मसाला एक आहे, ते तुम्हाला मी आता वापरतोय.
हा, हा. हा, हा.
वापरण्या अगोदर हे आधी मॅग्नेट करून घेतो, शेवटला तो मसाला वापरतो.
ठीक आहे. आता हे मॅरिनेट आपण करणार आहे, तर ह्याला किती वेळ मॅरिनेट करायचं असं काय आहे का?
हा. ऍक्च्युली मॅग्नेट करून आपण मिनिमम 30 मिनिटं तरी ठेवतोच.
म्हणजे 30 मिनिटं मॅरिनेट केल्यानंतर ना चव मध्ये चांगला फरक पडणार आहे.
100% मुरलं पाहिजे, त्याचा चव आली पाहिजे, त्याच्याशिवाय तर मग क्वालिटी नाही कळणार ना.
हो, बरोबर.
आणि मॅग्नेट करण्याची पण पद्धत आहे सर.
हा हा
मॅग्नेट कसंही करून जमत नाही, पूर्ण प्रॉपर मसाला लागतोय का?
हा हा हा
जर सर्व पीसला व्यवस्थित मसाला लागत नसेल, कमी जास्त झाला असेल तर जास्त वेळ व्यवस्थितपणे मॅग्नेट होणं गरजेचं आहे.
हा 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 हा
त्याला व्यवस्थित कलर आला पाहिजे, सर्व मसाले लागले पाहिजेत.
हम्म, हम्म. म्हणजे मॅरिनेट मध्ये तुम्ही चांगली काळजी घेतली तर तुमचं
हा, तुम्ही पहिल्यांदा तुम्ही काय वापरताय त्याचा मतलब नाहीये, मॅग्नेट व्यवस्थित होणं पण गरजेचं आहे.
हा, हा.
प्रॉपर प्रत्येक गोष्टीला तुम्ही
म्हणजे मॅरिनेट म्हणजे असतं काय, तुमचे सगळे मसाले मुरले पाहिजे.
हा, मुरले पाहिजे, त्याला व्यवस्थित सर्व पीसला व्यवस्थित बरोबर प्रमाणात लागले पण पाहिजे.
हा हा
आणि जास्त पण मसाले वापरून उपयोग नाही ना.
हा हा
माणसांना ओरिजिनल खाणं काय ते आपल्याकडे कळतं. त्यासाठी आपण इतरांप्रमाणे कॉर्नफ्लॉवर किंवा जास्त प्रमाणात मैदा वगैरे वापरणे म्हणजे ॲक्च्युली वेट भरायसाठी म्हणून आपण कोणती क्वालिटी करत नाही.
हा हा
आता जो स्वतः तुम्ही एकदा आपल्याला भेट द्या, स्वतः टेस्ट पहा, मग तुमच्या लक्षात येईल आपण जे बोलतो आणि जे दाखवतो तेच रियालिटीमध्ये असते.
हा हा
आणि आपला एक नियम आहे प्रिन्स रॉयलचा की आपण बनवलेलं मटेरियल संपल्यानंतर आपण पुन्हा एखादा कस्टमर येतोय म्हणून वेळ आपली संपल्यानंतर पुन्हा आपण आणण्याचा प्रयत्न कधीच करत नाही, कारण फ्रेश एकदाच येतं. आपण 3-4 लॉट करतो, लॉट संपला तर आपण लावतो, पण आपल्या टायमिंगचं रात्री 8:30 वाजता आपण बंद करतो.
हा हा
आपण सकाळी 12 वाजल्यापासून स्टार्टअप आहे आपला.
हा हा
मग त्यामुळं कसं आपण संध्याकाळचा विचार करत नाहीये. आता याला कलर थोडा कमी पडलाय, रेड दिसत नाहीये, त्या हिशोबानं पुन्हा तुम्हाला कलर टाकणं गरजेचं आहे.
हा हा
आता कलर सुद्धा चांगल्या क्वालिटीचा फूड कलरच वापरा, नाहीतर किराणा मालामध्ये येतो तसा कुरवड्याला वगैरे आपण वापरतो असा कलर वापरून उपयोग नाहीये.
हा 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 म्हणजे आपल्या शरीराला अपाय करणारे कलर वापरायचे नाही.
नाहीतर नाहीये. नाहीतर कसं होतंय, कुठलाही मिळालाय म्हणून आपण वापरतोय असं काही करू नका.
हा, हा.
अथवा विदाऊट कलर असेल तरी काय हरकत नाही.
हा, म्हणजे टेस्ट साठी हा कलर नसतोच.
नाही नाही, दिसण्यासाठी, रेड होण्यासाठी फक्त कलर आहे.
फक्त दिसण्यासाठी. हा, हा.
पण कलर नसेल, आता आज घरी जर रेसिपी तुम्ही करणारच आहात, अगदी कलर नसेल तर काय हरकत नाहीये.
हा हा
पण टेस्ट आपल्या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी तयार केली तर 100% तुम्हाला टेस्टही मिळणारच आहे. पण शेवटी सर कसं आहे, घरी बनवणं आणि क्वांटिटीमध्ये बनवणं फरक येतोच.
हा हा हा
एकदा आपली टेस्ट पण खाऊन जावा. इतरांप्रमाणे आपण कोणाबरोबर कंपॅरिझन करत नाही. प्रत्येकाचा व्यवसाय आहे आणि महत्वाचा, दुसऱ्याच्या व्यवसायाकडे बोट दाखवून सर कधी व्यवसाय करता येत नाही.
हा हा
तुमची स्पेशालिटी काय आहे ती तुम्ही सांगण्यापेक्षा लोकांनी एकदा येऊन टेस्ट करणं गरजेचे.
हा, बरोबर आहे ना.
तुम्ही एकदा पहा कसं काय वाटतंय तुम्हाला, बनवण्याची पद्धत काय, आणि खाताना समजून येतं तुम्हाला की रियालिटी दाखवले ते आहे का. हे मॅग्नेट व्यवस्थित आता आपण करून घेतलंय.
हा, तर त्याला रेस्ट रेस्ट द्यायची का?
हा, आता थोडी रेस्ट द्यायची. त्याच्या अगोदर आपले सिक्रेट मसाले काय आहेत ते आता मी वापरतोय. मॅग्नेट केल्यानंतर आपला सिक्रेट मसाला, रॉयल प्रिन्सचा सिक्रेट मसाला म्हणजे काय, आता तो तुमच्या समोर मी त्याच्यामध्ये वापरतोय, तुम्ही एकदा बघा.
आता तुम्हाला महत्वाची माहिती सांगायची अशी, आता सिक्रेट मसाला म्हणजे सिक्रेट काय नसतं, प्रत्येकाचं फॉर्म्युलेशन कमी जास्त प्रमाणामध्ये असते.
हा हा
तसे गरम मसालेच असतात, पण त्याचं आपण स्वतः तयार करतो, त्यामुळं आपला तो सिक्रेट मसाला.
हा हा
तुम्हाला जर वापरायचा असेल तर पहिली गोष्ट तुम्ही मटन मसाला, चिकन मसाला वगैरे गरम मसाला वापरू शकताय. कारण तुम्हाला कसं थोड्या क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्हाला 10 रुपयाचा दुकानातून आणून वापरला तरी टेस्टला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त टेस्टमध्ये 19-20 सर नक्कीच होणार, कारण प्रत्येकाचं फॉर्म्युलेशन वेगळं आहे.
हा, हा. हा हा म्हणजे मसाल्याचं सिक्रेट म्हणजे काय आहे, दुकानामध्ये सगळे मसाले मिळतात, त्याचं योग्य प्रमाण ऍडजस्ट करून मसाला बनवायचा.
प्रत्येक कंपनीचे मसाले सेम असतात साहेब, पण चवीमध्ये फरक असतोय, कारण प्रत्येकाचं फॉर्म्युलेशन वेगळं आहे.
हो, हो. म्हणजे प्रमाण थोडक्यात. म्हणजे एखादा मसाला जास्त, एखादा मसाला कमी वापरायचा.
तसं आमचं फॉर्म्युलेशन हे आमचं स्वतःच आहे, त्यामुळे आम्हाला कोणाची कॉपी करायची गरज नाही ना, आमची कोण कॉपी करू शकत नाही.
हा हा
त्यासाठी आमच्याकडेच यावे लागेल, आमची टेस्ट पाहावी लागेल.
हा हा
आता बघा, अशा पद्धतीनं आपण रेडी करून ठेवलेलं आहे.
हा हा
तर याच्यामध्ये जर काय कमी जास्त वाटलं तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, नसेल वापरायचं तर काय हरकत नाहीये. आता मसाले व्यवस्थित मॅग्नेट केले. आता आपण मॅग्नेट करण्यासाठी त्याला मिनिमम अर्धा तास ठेवतो.
म्हणजे आपल्याला आता मॅरिनेट करून अर्धा तास रेस्ट द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून सगळे मसाले चिकन मध्ये मुरतील.
मुरले पाहिजे त्याच्यामध्ये. हा, आणि मग आपण फ्राय करायला घेऊया, तुमच्या समोर दाखवूया. आता आपलं 30 मिनिटं मॅग्नेट करून झालेलं आहे. आता तळायचं कसं आणि हलक्या आचेवर कसं पकवायचं ते तुम्हाला दाखवतो.
हा हा
आता त्याच्यासाठी प्रथम कढई एक घ्या लागेल तुम्हाला, कढईमध्ये तेल लागेल. महत्वाचं तेल चांगल्या क्वालिटीचं असावं. आपण सोयाबीनचं तेल वापरतोय, रिफाईंड वालं. ऍक्च्युली कसं आहे, तुम्हाला दिसताना ते काळं दिसत असेल कारण आपल्या कढया काळ्या असतात.
हा हा
ऍक्च्युली राईस असू द्या, नूडल्स असू द्या किंवा कोणताही पदार्थ त्याला टच होऊ नये, चिकटू नये, करपू नये म्हणून ऑलरेडी आपण त्या कढया काळ्या केलेल्या असतात.
हा हा
तर आता आपण बघूया फ्राय कसं करायचं आहे. आणि कसं चेक करायचं असेल, बघायचं असेल तर एखादा पीस टाकून बघू शकता तुम्ही.
हा हा
हे बघा, दिसतंय?
हा हा
उगाच पाणी वगैरे टाकून गरम पाण्यामध्ये तेलामध्ये पाहू नका, कदाचित भाजू शकते, त्यामुळे ती रिस्क घेऊ नका.
हा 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 हा, हा.
एखादा पार्ट टाकून बघितला, एखादा पीस टाकून बघितला तर काय हरकत नाहीये.
हा हा
ठीक आहे, आता आपण चिकन 65 सोडतोय त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकताय.
जसं आहे तशा पद्धतीनं सोडतोय आपण. 65 आपण सोडतोय. आता आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मॅग्नेट करून 30 मिनिटं ठेवलंय, त्याच्यानंतर आपण सोडतोय. आता आपण टेस्टसाठी त्याला सोडून तयार झालंय. आता 2 मिनिटं. आता बघा याला कलर कसा आलाय. आता महत्वाचा मुद्दा, मंद आचेवर त्याला बनवलं पाहिजे, नाहीतर आपलं कॉर्नफ्लॉवर आहे ते कडकपणा आणून वरून कडक होतं पण आतमध्ये कच्चच राहतं.
हा हा हा
आणि ते महत्वाचं जमलं पाहिजे. आणि त्याचा एक टायमिंग आहे, एक अंदाज आहे, तो प्रत्येकाच्या अनुभवानुसार असतोय. तो तुम्ही चेक करू शकता, कारण तो सांगण्यासारखा नसतोय. कारण प्रत्येकाचा तुमचा घरातला गॅस वेगळा, आमचा प्रेशर वेगळा असतोय, आम्हाला कमी वेळ लागतोय, तुम्हाला जास्त वेळ लागू शकतोय. एखादा पीस टेस्ट करून बघा आणि मग ठरवा.
म्हणजे प्रॉपर तळले का नाही.
हा, अशा पद्धतीनं आता आपलं रेडी झालेलं आहे. आता एकदा आपण टेस्ट करूया आणि टेस्ट कशी काय आहे ती सांगूया. आता आपण इथं इतरांना सुद्धा बोलवतोय आणि मग आपण टेस्ट करूया आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते पण तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता आपण वरती काढतोय. बघा एकदा कसं दिसतंय. आता हे क्रिस्पी कसं झालंय बघा.
सुगंध पण छान सुटलेला आता.
हा, आणि आता आपण 1 मिनिट वाढून घेतोय.
मित्रांनो, अशा प्रकारे आपले सांगलीचे स्पेशल 65 रेडी झालेले आहे मित्रांनो. तर आवडले असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा.